राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Shirdi शहरात शहर वाहतूक नियंत्रण शाखा ॲक्शन मोडमध्ये आले. नगर मनमाड रस्त्यावर युनियन बँक चौकात पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विना क्रमांक वाहनं, फॅन्सी नंबर प्लेट, विना लायसन्स, विना कागदपत्रे तसेच अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान अनेक अल्पवयीन युवक दुचाकीवर आढळून आले, तर अनेक वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यावेळी आढळून आलेल्या अल्पवयीन युवकांच्या पालकांना बोलावून त्यांना प्रथम चुकी म्हणून समज दिली जाईल, मात्र त्यानंतर पुन्हा ते आढळून आल्यास संबंधित पालकांवर गुन्हा दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी सांगितलंय.
शहर वाहतूक शाखा शिर्डी यांनी यापूर्वी पण आपण आवाहन केलेले होते. जर दोन चाकी वाहनवाले फोर चाकी वाहन चालवताना आपले लायसन धारक यांनीच लायसन असताना गाडी चालवावं. आणि सध्या हे जे कॉलेजचे मुलं मुली हे फॅन्सी नंबर प्लेट, त्याचप्रमाणे विदाऊट लायसन गाड्यांचा स्पीडने चालवणं, अपघाताचे प्रमाण यासाठी अधूनमधून आम्ही सरप्राईजली ह्या चेकिंग चालू असतात. त्यामध्ये आजची ही चेकिंग चालू आहेत. शिर्डी परिसरामध्ये साई भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, तर कुठल्या प्रकारचा मोठा अपघात होऊन काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, त्याचप्रमाणे SDPO Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी नाकेबंदी त्याचप्रमाणे चेकिंग चालू असते. त्यातली ही चेकिंग आहे. त्यामध्ये आज बऱ्याच प्रमाणामध्ये पालकांना ज्यांच्याकडे लायसन नाही आहे अशा गाड्या जमा करून त्यांच्या पालकांना बोलून त्यांच्या पालकांना समज देऊन आम्ही बऱ्याच वेळा त्यांना आता एक वेळा समज दिलेली आहेत. काही गाड्यांवर केसेस केलेले आहेत, ज्या गाड्यांना काहीच कागदपत्र नाहीत, पण ज्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत पण आईवडिलांना माहीत नाही मुलांनी गाडी आणलेली, तर त्यांना एक वेळा समज देऊन यापुढे त्यांनी गाडी कोणाला देऊ नये, मोटर व्हेकलच्या नवीन नियमाप्रमाणे त्यांच्यावर ती कारवाई होईल याबाबत त्यांना आम्ही समज दिलेली आहे. आणि शहरामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये कारवाई करण्याचे आमचे कामकाज चालू आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क: 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.